नमस्कार, मी अक्षरा, Lokasha टीव्ही मध्ये आपले स्वागत आहे. संतोष देशमुख हत्याकांडातील दोन आरोपी सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे या दोघांना सीआयडीच्या पथकाने आज पहाटे बेड्या ठोकल्यानंतर वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. हे दोन आरोपी पुण्यातच कसे काय लपून बसले होते आणि त्यांना कोणाचा आश्रय होता, कोण त्यांना सहकार्य करत होते, याबद्दल संशय व्यक्त केला जात आहे. खंडणी प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड हाही पुण्यातच सीआयडी पोलिसांना 4 दिवसापूर्वी शरण आला होता. त्यानंतर आता सापडलेले दोन आरोपीही पुण्यातूनच पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यामुळे सगळे आरोपी पुण्यातच कसे काय लपून बसले होते, असा सवाल मराठा आरक्षण आंदोलनकर्ते मनोज जरांगे पाटील यांनी उपस्थित केला आहे. सर्व आरोपींची आता नार्को टेस्ट करण्यात यावी अशी मागणी जरांगे पाटील यांनी केली आहे. या आरोपींच्या पाठीशी सरकारमधील काही लोक असल्याचा संशयही त्यांनी व्यक्त केला आहे. पुण्यात आरोपींना कोण सांभाळत होते, त्यांना लपून कोणी ठेवले होते, हे उघड झाले पाहिजे अशी मागणी करत मनोज जरांगे पाटील यांनी यातील सगळी साखळी आता तपास यंत्रणांनी उघड केली पाहिजे असेही ते म्हणाले. ज्यांनी आरोपींना आश्रय दिला, त्यांना लपवून ठेवले, त्यांना गाड्या वापरण्यासाठी दिल्या, अशा सगळ्यांवर कारवाई करण्यात आली पाहिजे अशी मोठी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. या 25 दिवसात आरोपींनी कोणाशी फोनवर संभाषण केले, कोणाच्या संपर्कात ते होते, हे सगळे राज्यातील जनतेला समजले पाहिजे असेही जरांगे पाटील म्हणाले. त्यामुळे आता संतोष देशमुख हत्याकांडातील आरोपींची संख्या 50-60 पर्यंत जाऊ शकते, कारण आरोपींना लपवून ठेवणे म्हणजे हत्या करणाऱ्याला आणि खंडणी मागणाऱ्याला त्यांनी बळ दिले आहे असेच म्हणावे लागेल. हत्येचा कट करण्याच्या आरोपावरून या सगळ्यांना अटक करा अशी मागणीही मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी पाहत रहा Lokasha TV आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.